नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मकाच्या टॉप दहा जाती याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काय होत आहे की मकाचे भरपूर बियाणे मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि उपलब्ध असल्यामुळे शेतकरी हे दुकानदाराच्या भरोश्यावर किंवा एखाद्या शेजाऱ्याने लावली किंवा आपण पाहुण्या रावळ्याला विचारून किंवा आपण स्वतःच्या एखाद्या नव नवीन पद्धतीचा वाण किंवा आपल्याला नामांकित असलेला वाण आपण हा घेत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण पहिलं जे आहे सीडच्या भारत म्हणजे नामांकित कंपनी आहे आणि भरपूर दिवसापासून शेतकऱ्यावर हिचा विश्वास आहे. तर ती म्हणजे कावेरी कावेरी कंपनीचं त्र्याऐंशी तेहतीस ही मका खूप चांगली आहे. हिची लांब बिट्टी आहे आणि हिची जी कणसाचे म्हणजे कणीस एकच येत असतं, परंतु जाड कणीस आहे आणि हिची जी मधली जी बिट्टी आहे खूप बारीक आहे. कणसाचे ताट आहे, हे छोटं आहे, परंतु कणीस जाड असल्यामुळे आपल्याला कणस कणसाचं घेणं आहे, ताटाशी काही घेणं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही कावेरीची ही नक्की लावून बघा, जेणेकरून तुम्हाला हिचं उत्पन्न आहे पस्तीस ते चाळीस आणि ही टॉपला आमच्या इकडं ही चालते, तर जेणेकरून तुम्ही ट्राय करा. तर शेतकरी मित्रांनो, कावेरीच कंपनीची मधु मका ज्यांना लावायची असेल तर दोनशे बावीस ही मक्काचं सीडसुद्धा चांगला आहे, जेणेकरून तुम्ही हे सुद्धा सीड वापरून बघा. कणीस जाड आहे आणि क कणीस जाड असल्यामुळे दाणे जे लंबी लाईनची साईज आहे तर चौदा ते पंधरा दाणे याच्यामध्ये बसतात आणि याचं जे वजन आहे खूप चांगल्या प्रकारे आहे आणि कंपनी म्हणजे मार्केटमध्ये याची डिमांडसुद्धा चांगली आहे ह्या कणसाची, जेणेकरून तुम्ही हे सुद्धा लावू शकता. अशाच प्रकारे आपण तिसरी सांगणार आहे पायनर कंपनीचं तेहतीस शहाण्णव हे खूप चांगल्या पद्धतीचं म्हणजे चांगलं वाहन आहे आणि याची जी संख्या म्हणजे याचा जे कालावधी आहे एकशे वीस ते एकशे तीस दिवस आहे, जेणेकरून तुम्ही हे लावू शकता. आणि याचा जे कणीस आहे हे सुद्धा रुंद आहे आणि याची जे राऊंडमधली जे दाणे क्षमता आहे तेरा ते चौदा दाणे आहे, जेणेकरून आणि याची जे कणीस कणीस आहे हे खूप एकच कणीस येतो पण जाडमधले येतं आणि भरीव कणीस असतं, जेणेकरून तुम्ही हे लावू शकता. त्यानंतर राशी कंपनीचं चौतीस नव्याण्णव हे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाण आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही हे सुद्धा लावू शकता. एकशे दहा ते एकशे वीस दिवस याचा कालावधी आहे आणि याला आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही तर दुसऱ्या राज्यात सुद्धा डिमांड आहे. गुज आपल्या महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेश, एम पी, तेलंगणा या राज्यात सुद्धा याची डिमांड आहे, जेणेकरून तुम्ही हे लावू शकता. मार्केटमध्ये चांगला भाव आहे आणि हे जी कणीस आहे खूप चांगल्या प्रकारे लंब आहे, तर शेतकरी म्हणजे याचा सुद्धा तुम्ही लावू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ॲडव्हान्टाचं आपलं ती चौथं बघणार आहे ॲडव्हान्टाचं सातशे एकोणसाठ हे सुद्धा एक वाण चांगला आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही हे सुद्धा लावा. याचा कालावधी एकशे दहा ते एक एकशे वीस दिवस आहे, जेणेकरून हे मध्यम लागवडीसाठी म्हणजे मध्यम जमिनी आहे, कालसर नाही किंवा अशी मध्यम स्वरूपाची जमीन आहे तिच्यासाठी अतिशय योग्य आहे, जेणेकरून ही मका तुम्ही लावायचा प्रयत्न करा. याचं बी बाहेरच्या देशामध्ये आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा लावली जाते किंवा प्रचलित वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो सिजेंटा सीड हे सुद्धा मित्रांनो पायनर कंपनीचे डबल एक पस्तीस चोवीस हे सुद्धा सीड चांगला आहे, जेणेकरून तुम्ही हे लावायचा प्रयत्न करा. आणि याची जी कालावधी आहे एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस आहे, जेणेकरून बाहेरच्या राज्य राज्यात सुद्धा याची डिमांड आहे. महाराष्ट्र, एम पी, तेलंगणा, आंध्रा यासारख्या राज्यामध्ये याची सुद्धा डिमांड आहे. फोन केला की ते आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण एक चौथी घेणार आहे, पाचवी घेणार आहे बाजीराव बायो पाटील बायोटेकचं सीड आहे. तर शेतकरी मित्रांनो याचं जे कंस जे शेतकरी तुम्ही मका निवडतात नारंगी रंगाचंच निवडायचा प्रयत्न करा, जेणेकरून मार्केटमध्ये याची डिमांड शंभर ते दोनशे रुपयांना महाग असते, जेणेकरून तुम्ही हे अशा प्रकारचे निवडा निवडायचा प्रयत्न करा. आता हे जे मकाचं आहे एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस याची कालावधी आहे, जेणेकरून याचा लाईनीचा आकार सोळा ते सतरा आहे आणि याचं जे ॲव्हरेज आहे पस्तीस ते चाळीस क्विंटल आहे. तर शेतकरी मित्र हे बी तुम्ही लावायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो आडवांटा आडवांटा हे सीड्स खूपच चांगला आहे. advanta सातशे एक्केचाळीस हे सीड खूप शे सीड खूप हे सीड सुद्धा चांगला आहे, जेणेकरून तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याचा बी कालावधी एकशे दहा ते एकशे वीस दिवस आहे, जेणेकरून हे जे दाणे सुद्धा याचे नारंगी आहे, जेणेकरून तुम्ही मार्केटमध्ये मी पहिले सांगितलं की याची मार्केटमध्ये शंभर ते दोनशे रुपयांना महाग जातं इतर सीड पडतात. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही असंच लावा. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण हे ज्या मकाच्या वाण आहे हे सांगितले आहे, जेणेकरून तुम्ही असे लावू शकता. तर शेतकरी मित्रांनो आणखीन एक आहे हायटेक कंपनीचं एकावन्न झिरो सहा ही खूप चांगल्या प्रचलित वाण आहे, जेणेकरून <clears throat> हे शेतकरी मित्रांनो हे चांगल्या प्रकारे येतं आणि याचं खास करून नाशिक धुळे नाशिक धुळे किंवा नाशिक धुळे या ठिकाणी हे शेतकरी लावत असतात, याची खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि याचं सुद्धा नारंगी कलरच आहे, जेणेकरून तुम्हाला सांगितलं का याची जे मागणी थोडी अलग असते, म्हणजे मकाची शंभर दोनशे ना माग असते. शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण हे सांगितलेलं आहे मका. तर अजून मायकोचं मायकोचं चाळीस पासष्ट हे सुद्धा चांगलं आहे, जेणेकरून तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. हे चाळीस पासष्ट आहे, याचा कालावधी थोडा जास्त आहे मित्रांनो, एकशे पन्नास ते एकशे पासष्ट दिवस आहे, जेणेकरून तुम्ही हे लावण्याचा प्रयत्न करा. आणि शेत पाण्याचं जर तुमचं नियोजन असेल तर पाण्याचं नियोजन तुम्ही नक्की चांगल्या प-, प्रकारे समजा देऊ शकता, कमी जरा पडलं तर. तर शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही हे मका एवढे पाच ते दहा शेड मी माहिती दिलेली आहे, तर तुम्ही लावण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न होण्याचा किंवा तुम्ही जास्त माल घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, काय होतंय, जे शेतकरी आहे त्यांच्या ढोसवर हे सुद्धा अवलंबून असतं. मी तरी पस्तीस चाळीस सांगितलं, परंतु तुमच्या ढोसवर तुमचं फवारणी किंवा पाण्याचं नियोजन याच्यावर सुद्धा हे डिपेंड असतं, जेणेकरून तुम्ही याचं तोड म्हणजे चांगला वापर करा किंवा याचं तंतोतंत नियोजन करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन आता सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.